मित्रांनो नमस्कार. आज आपण मनाचा खुराक भाग 93वा पाहणार आहोत. रात्री शांत झोप येणे सहज नाही, त्यासाठी संपूर्ण दिवस प्रामाणिक असावं लागतं. रात्री शांत झोप येणे सहज नाही, त्यासाठी संपूर्ण दिवस प्रामाणिक असावं लागतं. ध्येय सापडले नाही तर मार्ग बदला, कारण झाडे मुळे नव्हे तर पाने बदलतात. ध्येय सापडले नाही तर मार्ग बदला, कारण झाडे मुळे नव्हे तर पाने बदलतात. जिंकायची मजा तेव्हाच असते जेव्हा अनेक जण तुमच्या पराभवाची वाट पाहत असतात. जिंकायची मजा तेव्हाच असते जेव्हा अनेक जण तुमच्या पराभवाची वाट पाहत असतात. मित्रांनो धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह.